गेल्या काही दिवसांपासून देशभरामध्ये एक प्रचंड राग आणि तणावाचं वातावरण आपल्याला दिसत आहे. कलकत्त्यामध्ये महिला डॉक्टरवरती जो अत्याचार झाला आणि त्याच्यानंतर तिचा ज्या प्रकारे निर्घृण प्रकारे तिचा हत्या करण्यात आली त्याच्या विरोधामध्ये देशभरातलं वातावरण हे पेटलेलं आहे. फक्त हत्या झाली त्याच्यानंतर प्रशासनाचं आणि पोलीस प्रशासनाचं ज्या पद्धतीचं एक रिस्पॉन्स त्या घटनेला मिळाला त्या विरोधातही एक देशात भावना तीव्र आहे. आज आपण बघत आहोत महाराष्ट्रामध्ये त्याच प्रकारच्या घटना घडत आहेत. सकाळी बातम्या बघत असताना बदलापूरच्या एका शाळेमध्ये काही दिवसांपूर्वी 4 वर्षाच्या 2 मुलींवरती शाळेच्याच कर्मचाऱ्यांनी अतिप्रसंग केल्याची एक बातमी व्हायरल झाली आणि आज बघत आहोत की बदलापूर पूर्णपणे बंद आहे. शाळेच्या आवारामध्ये शाळेचे कर्मचारी असे कृत्य करू शकतात तर आपल्या मुली नेमक्या कुठे सुरक्षित आहेत हा प्रश्न माझ्या मनात उभा राहतो. ही आजची एकच घटना नाहीये. गेले काही दिवसांपासून देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महिलांच्या विरोधात अशा घटना वारंवार होत आहेत किंबहुना वाढत आहेत. आणि त्याच्यातली सर्वात चिंताजनक बाब ही आहे की प्रशासनाचा आणि पोलीस प्रशासनाचा त्याला जो एक दिरंगाईचा किंवा एक टाळण्याचा जो प्रकार सुरू आहे तो अतिशय निंदनीय आहे. उत्तराखंडमध्ये काल परवाच अजून 2 घटना घडल्या. रुद्रपूर नावाच्या एका गावामध्ये एका नर्स महिलेवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला आणि बस ट्रान्सपोर्ट म्हणजे जी सरकारी बस ट्रान्सपोर्ट यंत्रणा आहे त्याच्याच एका बस स्थानकाच्या आतमध्ये बसमध्ये त्या स्टेट रोडवेजच्या कर्मचाऱ्यांनी 3 वर्षाच्या एका मुलीवरती बलात्कार केला. अशा प्रकारच्या घटना आज आपल्या देशात घडत आहेत. आपल्या देशामध्ये महिलांना देवीचं रूप मानलं जातं, त्यांना पूजलं जातं. एका बाजूला आपण म्हणतोय बेटी बचाओ बेटी पढाओ आणि एका बाजूला अशा प्रकारच्या घटना होत आहेत. म्हणजे ह्याचा आपण नेमका काय अर्थ काढायचा, कुठल्या दिशेने आपण जात आहोत हा आपण विचार केला पाहिजे. आज सकाळच्या बातमीनंतर पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनं सुरू आहेत आणि तीव्र भावना एक लोकांच्या मनात आहे की पोलीस प्रशासन आणि सरकारचा नेमका दबाव, नेमकं भीती राहिली आहे का गुन्हेगारांवरती? आपापसांमधल्या भांडणामध्ये, एकमेकांना पाडापाडी करण्यामध्ये आणि एकमेकांच्या पक्ष फोडण्यामध्ये हे राजकारणी एवढे व्यस्त आहेत की महाराष्ट्रातल्या महिलांचा आणि युवतींच्या सुरक्षेचा प्रश्न अक्षरशः वेशीवर टांगला गेलेला आहे. आपण काही आकडेवारी बघितली, मागच्या 2019 पासून महाराष्ट्रामध्ये किती महिला ह्या गायब झालेल्या आहेत, मिसिंग रिपोर्ट हा सरकारी आकडेवारी जर बघितली तर आज तागायत 19 पासून ते आतापर्यंत 1.5 लाखच्या वर महिला ह्या गायब आहेत. अजूनही त्यांचा काही थांगपत्ता लागलेला नाही. मागच्या वर्षीचं जर तुम्ही क्राईम रेकॉर्ड काढून बघितलं तर एकट्या महाराष्ट्रामध्ये रिपोर्टेड रेप केसेस, बलात्काराची प्रकरणं ही 7,500 जास्त आहे. हे जे सगळे आकडे आहेत ते एवढंच सांगत आहेत की महिलांची सुरक्षितता, युवतींची, बालिकांची सुरक्षितता, 3 वर्षांच्या मुली, 4 वर्षांच्या मुली, अशा प्रकारच्या घटना ज्या आपल्या महाराष्ट्रात घडत आहेत हे अतिशय खेदजनक म्हणण्यापेक्षा पण संतापजनक आहे आणि सरकार ह्यावरती किती सिरियस आहे किंवा गांभीर्याने काम करतंय हे आपल्याला खरं तर बघायची गरज आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शनला डोळ्यापुढे ठेवून कितीतरी योजना महिलांच्या नावाने अक्षरशः त्याचा उदो उदो केला जातोय आणि एका बाजूला 3 वर्षांच्या 4 वर्षांच्या मुलींवरती बलात्कार होतोय. मला वाटतं स्टेट मशिनरी म्हणजे पूर्णपणे ह्या स्टेट मशिनरीची ही फेल्युअर आहे किंवा पूर्णपणे ती कुचकामी झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि विशेषतः होम मिनिस्टर जे गृहमंत्री आहेत आणि पोलीस खात्यातले सगळे अधिकारी जे आहेत यांनी त्यांची काहीतरी नैतिक जबाबदारी समजून त्यांचे राजीनामे दिले पाहिजेत आणि अशा घटना पुन्हा पुन्हा आपल्या महाराष्ट्रात काय देशातच कुठे होऊ नयेत यासाठी खबरदारी घेतली पाहिजे. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.